Santosh Chaudhari आणि एकनाथ खडसे युती झालेली नाही, तर हे एकाच पक्षाचे असल्यामुळे त्यांची चर्चा झालेली आहे. आणि या ठिकाणी सावकारे साहेब जे बोलले की नाथाभाऊंचे आणि संतोष चौधरींची अभद्र युती झाली, मला वाटतं या अभद्र युतीचा काय संबंध आहे? जर पक्षामध्ये आहे सावकारे साहेब ज्यांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला तर अजितदादा पवारांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसू शकता. इथं तर कोणत्याच घोटाळेबाज नाही आहे आणि तुम्ही म्हणता की अभद्र युती झाली. मला काही आश्चर्य वाटलं नाही की यांच्या विरुद्ध, म्हणजे त्यांनी माझ्या विरुद्ध काम केलं, मग आता तुमच्या विरुद्ध काम नाही कर नाही करणार तर काय आम्ही भाजपचा प्रचार करणार आहे? आम्ही राष्ट्रवादीचे आहे, तुमच्या विरोधीच काम करणार आहे.